नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Education आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रज्ञाशोध परीक्षा व शिष्यवृत्ती परीक्षा यांसाठी उपयुक्त व्हिडिओ, गणित विषयाची प्रश्नपत्रिका, सराव संच सव्वीस. यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आपण संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयातील रोमन संख्याचिन्हे व त्यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. यामध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रोमन संख्याचिन्हानुसार यम वजा डी भागिले एल बरोबर किती? पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे दहा, दुसरा पर्याय आहे नव्वद, तिसरा पर्याय आहे आठ आणि चौथा पर्याय आहे नऊशे नव्वद. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला दहा सेकंदाचा कालावधी दिला जाईल. आपली वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नऊशे नव्वद. आता हे उत्तर कसं आलं ते आपण स्पष्टीकरणासहित पाहूयात. स्पष्टीकरण या ठिकाणी पहा, यम वजा डी भागिले एल या संख्याचिन्हांच्या किमती मांडूयात. यम बरोबर एक हजार, डी बरोबर पाचशे, एल बरोबर पन्नास. या ठिकाणी पदावली तयार होईल एक हजार वजा पाचशे भागिले पन्नास. आता ही पदावली आपण पदावलीच्या नियमानुसार सोडवूयात. प्रथमतः आपण पाचशे भागिले पन्नास याचा भागाकार करूयात. एक हजार वजा पाचशे भागिले पन्नास, एक हजार वजा दहा आणि वजाबाकी आलेली आहे नऊशे नव्वद, म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न पाहूयात. रोमन संख्याचिन्हानुसार एक्स व्ही डबल I अधिक I x वजा I V अधिक सी बरोबर किती? पर्याय आहेत. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे बावीस. आता हे उत्तर कसं आलं ते आपण स्पष्टीकरणासहित पाहूयात. या ठिकाणी पहा, एक्स व्ही डबल I अधिक I x वजा I V अधिक सी या संख्याचिन्हांच्या आपण किमती मांडून घेऊयात. एक्स व्ही डबल I म्हणजे सतरा, I x बरोबर नऊ, I V बरोबर चार, सी बरोबर शंभर. या ठिकाणी ही पदावली तयार झालेली आहे. ही पदावली आपण पदावलीच्या नियमानुसार सोडवूयात. सतरा अधिक नऊ वजा चार अधिक शंभर. प्रथम बेरीज करू. सतरा अधिक नऊ बरोबर सव्वीस वजा चार अधिक शंभर. यानंतर आपण वजाबाकी करू. सव्वीस वजा चार अधिक शंभर.
सव्वीसमधून चार गेले, बावीस उरले, अधिक उरले शंभर. बावीस अधिक शंभर बरोबर एकशे बावीस. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे बावीस. पुढील प्रश्न पाहूयात. L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. प्रश्न पुन्हा एकदा पहा. L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. पर्याय आहेत आणि आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, M D C L X V. आता हे उत्तर कसं आलं ते आपण स्पष्टीकरणासहित पाहूयात. या ठिकाणी पहा, रोमन संख्याचिन्हे प्रश्नामध्ये जी संख्याचिन्ह दिलेली आहेत L X V D C M यांच्या किमती मांडून घेऊयात. एल बरोबर पन्नास, एक्स बरोबर दहा, व्ही बरोबर पाच, डी बरोबर पाचशे, सी बरोबर शंभर आणि एम बरोबर एक हजार. या संख्यांचा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हानुसार उतरता क्रम मांडून घेऊयात. उतरता क्रम मांडताना मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे उतरता क्रम मांडत जाऊयात. उतरता क्रम एक हजार, पाचशे, शंभर, पन्नास, दहा, पाच. आता एक हजारसाठी आहे एम, पाचशेसाठी आहे डी, शंभरसाठी आहे सी, पन्नाससाठी आहे एल, दहासाठी एक्स आणि पाचसाठी व्ही ही रोमन संख्याचिन्हे वापरली जातात. आणि त्यामुळं या ठिकाणी उतरता क्रम तयार होतो M D C L X V आणि म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे एकूण किती आहेत? आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे एकूण किती आहेत? पर्याय आहेत शंभर, नऊ, दहा, नव्याण्णव. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दहा. स्पष्टीकरण पाहूयात. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे पुढीलप्रमाणे शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे इंग्रजी संख्याचिन्ह आहेत. यांनाच आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणतो आपण. एकूण संख्याचिन्ह आहेत दहा, म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न पाहूयात. रोमन संख्या लेखनामध्ये खालीलपैकी कोणत्या अंकासाठी चिन्ह नाही? प्रश्न पुन्हा एकदा पहा. रोमन संख्या लेखनामध्ये खालीलपैकी कोणत्या अंकासाठी चिन्ह नाही? पर्याय आहेत एक, दोनशे पंचवीस, शून्य यांपैकी नाही. आपली वेळ सुरू होते आत्ता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शून्य. स्पष्टीकरण पाहूयात. रोमन संख्या लेखनामध्ये शून्य या अंकासाठी चिन्ह नाही, म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न पाहूयात. सत्तावीस लक्ष सत्तावीस ही संख्या देवनागरी संख्या चिन्हामध्ये कशी लिहाल? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. सत्तावीस लक्ष सत्तावीस ही संख्या देवनागरी संख्या चिन्हामध्ये कशी लिहाल? पर्याय आहेत. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सत्तावीस लक्ष सत्तावीस. स्पष्टीकरण पाहूयात. सत्तावीस लक्ष सत्तावीस ही संख्या देवनागरी म्हणजेच मराठी संख्या चिन्हामध्ये खालीलप्रमाणे लिहितात आणि म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न पाहूयात. सी अधिक एक्स अधिक एक्स व्ही बरोबर किती? प्रश्न पुन्हा एकदा पहा. सी अधिक एक्स अधिक एक्स व्ही बरोबर किती? पर्याय आहेत. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सी डबल एक्स व्ही. आता हे उत्तर कसं आलं ते आपण पाहूयात. या ठिकाणी पहा, पदावली आहे सी अधिक एक्स अधिक एक्स व्ही. या रोमन संख्या चिन्हांच्या आपण किमती मांडू. सी बरोबर शंभर, एक्स बरोबर दहा, एक्स व्ही बरोबर पंधरा. आता या ठिकाणी ही पदावली तयार झालेली आहे. शंभर अधिक दहा अधिक पंधरा यांची बेरीज करू, एकशे पंचवीस. आता एकशे पंचवीस ही संख्या याप्रमाणे लिहिली जाते, सी डबल एक्स व्ही बरोबर एकशे पंचवीस. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न पाहूयात. रोमन संख्या चिन्हानुसार डी अधिक सी वजा एल बरोबर किती? पर्याय आहेत. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक डी एल. स्पष्टीकरण पाहूयात.
डी अधिक सी वजा एल या रोमन संख्या चिन्हांची आपण किमती मांडून घेऊयात. डी बरोबर पाचशे, सी बरोबर शंभर, एल बरोबर पन्नास. या ठिकाणी पदावली तयार होईल पाचशे अधिक शंभर वजा पन्नास. पदावलीच्या नियमानुसार प्रथम आपण बेरीज करू. पाचशे अधिक शंभर बरोबर सहाशे वजा पन्नास. या ठिकाणी आता आपण वजाबाकी करू. सहाशे वजा पन्नास बरोबर पाचशे पन्नास. पाचशे पन्नास ही संख्या रोमन संख्या चिन्हानुसार डी एल बरोबर पाचशे पन्नास अशी लिहितात. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.